डोंबिवली मतदारसंघ हा भाजपचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. या मतदारसंघातून तीन वेळा विद्यमान सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan हे निवडून आले आहेत आणि महायुतीतर्फे आता त्यांना चौथ्यांदा उमेदवारी देण्यात आलेली आहे. तसेच भाजपकडून महाराष्ट्र राज्यातील निवडणुकीच्या प्रचाराची सर्वात मोठी जबाबदारी ही त्यांच्यावर सोपवण्यात आलेली आहे आणि या याच्यामध्ये ते स्वतःच्या उमेदवारीचा देखील प्रचार करत आहे. तर ते कशा प्रकारे या निवडणुकीला सामोरे जाणार आहेत या संदर्भात आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, तुमचं नमस्कार, mahamtb मध्ये स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
सर, तुम्ही कोणता अजेंडा घेऊन या निवडणुकीला सामोरे जात आहे?
आपण सर्वांना माहिती आहे, देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी, आदरणीय आमचे सर्वांचे नेते देवेंद्रजी आणि त्याचबरोबर अजितदादा आणि आमच्या घटक पक्षातील असणारे सर्वच्या सर्वजण, आम्हाला पूर्ण खात्री आहे की या दोन अडीच वर्षामध्ये ज्या पद्धतीने सामान्य जनतेला केंद्रबिंदू समजून महायुतीच्या या सरकारने कामं केली आहेत ती सर्वांना माहीत आहेत. त्याचबरोबर इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात कामं ही महायुतीच्या या सरकारने केलेली आहेत. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी या दोन अडीच वर्षामध्ये फक्त महाराष्ट्राला अडीच लाख कोटी रुपये एवढा मोठा निधी हा दिल्यामुळे आपण पाहता की मेट्रो असेल किंवा रस्ते असतील किंवा इन्फ्रास्ट्रक्चरमधल्या प्रत्येक कामाला एक गती ही दोन अडीच वर्षामध्ये मिळालेली आहे. त्यामुळे आम्हाला खात्री आहे की महाराष्ट्रातील जनता ही पूर्वीची दोन वर्ष हीही त्यांनी पाहिली. सर्व विकास कामांना त्यावेळेला स्थगिती देण्याचं काम केलं गेलं होतं. केंद्र पुरस्कृत असणाऱ्या राज्याच्या सगळ्या योजना यांना निधीचा अभाव असल्यामुळे, निधीच नसल्यामुळे ही सर्व कामं ही बंद करण्याचं काम केलं गेलं होतं. त्यामुळे या सगळ्या गोष्टी लक्षात घेता मला आम्हाला खात्री आहे की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातलं केंद्रातलं सरकार आणि महाराष्ट्रात ही महायुतीचं सरकार, जसं एक विचाराचं सरकार हे महाराष्ट्रातील जनतेला अभिप्रेत आहे, कारण हेच सरकार प्रगतीच्या दिशेने जाणार आहे.
सर, दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये आमदार म्हणून तुम्ही काय कामं केलेली आहेत त्याबद्दल?
हे मी या संदर्भातला माझा कार्य अहवाल हा नेहमीच दरवेळेला प्रसिद्ध करत असतो. कार्य अहवाल हा यासाठीच प्रसिद्ध करायचा असतो की आपण आपल्या असणाऱ्या त्या ठिकाणच्या असणाऱ्या मतदारांनी जो विश्वास ठेवून आपल्याला निवडून दिलेला असतो त्यांच्या पूर्वी आपण त्या कार्य अहवालामध्ये मी काय करणार आहे हे आम्ही म्हणत असतो पाच वर्षामध्ये, आणि माझ्याकडून काय झालं हेही म्हणतो सांगायचं असतं. त्यामुळे या पाच वर्षामध्ये मी जे सांगू शकलो ते मी पूर्ण केलंय हे मला त्या कार्य अहवालाच्या रूपाने सांगता येतं.
भाजपने राज्याच्या निवडणूक प्रचाराची जबाबदारी तुमच्याकडे दिलेली आहे, तर कोकणातला कौल काय असणार आहे?
पण सर्वांना माहित आहे की कोकण हे नेहमीच महायुतीच्याच बाजूने राहिलाय. उजव्या विचारसरणीचा असणारा, विकासाला मानणारा असाच मतदार पूर्णच्या पूर्ण कोकणामध्ये आहे. त्यामुळे कोकण हे महायुतीच्याच बाजूने राहील यात काही शंका नाही. त्यांचा कौल हा महायुतीलाच राहील आणि तिथले असणारे सर्व मतदारसंघ हे महायुती हे कोणत्याही परिस्थितीत जसं लोकसभेत झालं त्याच पद्धतीने जिंकून आणतो.
तळ कोकणातील सिंधुदुर्ग ते पालघर ह्या सहा लोकसभा मतदारसंघामध्ये गेल्या पाच वर्षात आपला दबदबा वाढलेला आहे. तर आता महायुतीला तिथे किती विजय म्हणजे किती जागांवर विजय प्राप्त होईल असं आपलं?
खरं तर आम्ही महायुती म्हणून दोन अडीच वर्षामध्ये जी कामं करू शकलो, पर्यटनाला संधी देऊ शकलो, इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये जवळजवळ हजारो कोटी रुपयाची कामं ही आम्ही कोकण असेल किंवा पूर्ण महाराष्ट्रात करू शकलो. तिथल्या असणाऱ्या रोजगाराच्या संध्या ज्या आहेत त्या रोजगाराच्या संध्या तिथल्या असणाऱ्या तरुणांना देऊ शकलो. वेगवेगळ्या उपाययोजना की ज्या त्या ठिकाणी असणारे सिंचनाचे अनेक प्रकल्प जे बंद अवस्थेत होते त्यांना सुरू करू शकलो. अशा ज्या वेगवेगळ्या पद्धतीने, आणि विशेष म्हणजे काय तर कोकण रेल्वे, ही कोकण रेल्वे आणि कोकण रेल्वे एअरपोर्ट सारखी करावी, तिथले प्लॅटफॉर्म एअरपोर्ट सारखे करावे हे स्वप्न आम्ही सर्वांनी पाहिलं होतं आणि सहा महिन्यामध्ये ती सर्व रेल्वे स्टेशन एअरपोर्ट सारखी आम्ही करू शकलो. त्यामुळे एक वेगळ्या पद्धतीचा लोकांमध्ये पॉझिटिव्हनेस आहे. लोकांना कळत आहे की महायुतीचं सरकार हे वेगळ्या पद्धतीने काम करत आहे. आरोग्याच्या बाबतीमध्ये उचललेलं महायुतीचं काम हे सर्वात मोठं कोकणामध्ये आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक शासकीय मेडिकल कॉलेज असावं असं तिथल्या असणाऱ्या ग्रामीण जनतेची नेहमीच मागणी होती. सिंधुदुर्गापासून पालघरपर्यंत सर्व ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक शासकीय मेडिकल कॉलेज त्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. हजारो कोटी रुपये खर्च करून त्या सगळ्या गोष्टीला सुरुवात झाली आहे. मेडिकल कॉलेजेस सुरू झाले, त्यांची ऍडमिशन सुरू झाले. त्यामुळे हे सगळं सगळं येणाऱ्या काळामध्ये आरोग्याच्या दृष्टिकोनातून आरोग्याची व्यवस्था तिथे सुदृढ करण्यासाठी हे सर्वात मोठं उचललेलं आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या धोरणातील असणारं महायुतीचं काम आहे असं मला वाटतं.
तुम्ही आमदार म्हणून निवडून आल्यानंतर इथे काही मास्टर प्लॅन तयार केलेला आहे का, की काय करणार तुम्ही या मतदारसंघासाठी?
आपल्याला त्या कार्यअहवालामध्ये या सगळ्या गोष्टी मी नमूद केलेल्याच आहेत आणि नक्कीच या कार्यअहवालामध्ये नमूद केलेल्या प्रत्येक गोष्ट जी आहे ती कार्यान्वित करण्याचं काम मी करेन. शंभर टक्के कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते व्हावेत हे आम्ही म्हटलं होतं. ऐंशी टक्के पूर्ण झाले, उर्वरित वीस टक्के रस्ते हे पूर्ण करण्यात येतील. अशा अनेक गोष्टी ज्या आहेत ते ज्या नव्याने करणं अभिप्रेत आहे. पार्किंगच्या व्यवस्था सर्व ठिकाणी होणं गरजेचं आहे की जेणेकरून या सगळ्या गोष्टीला की वाहतुकीची जी कोंडी होते तिला कुठेतरी एक वेगळ्या पद्धतीचा एक आधार मिळू शकतो. या अशा काही ज्या गोष्टी आहेत जागेचा अभाव आहे, परंतु नवीन टेक्नॉलॉजीनी जे जे करता येऊ शकतं ते करण्याचा येणाऱ्या काळामध्ये आम्ही प्रयत्न करणार आहोत. आता ही जी जागा आहे, ही जागा जी आहे ही हे मैदान आहे, वरती मैदान आणि खाली आपल्याला पार्किंग करता येतं, असं पार्किंग ठाण्यामध्ये सुरू करण्यात आलं आहे. असं काहीतरी वेगळ्या पद्धतीने जे जे करता येऊ शकतं ते करण्याचा आम्ही येणाऱ्या काळात प्रयत्न करू.
या निवडणुकीच्या निमित्ताने तुम्ही मतदारांना काही आव्हान करू शकता?
मी आपल्या माध्यमातून सर्व महाराष्ट्रातील तमाम मतदारांना एवढीच विनंती करणार आहे की आपल्याला माहित आहे की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातलं केंद्रामधलं सरकार आहे. महाराष्ट्रात सुद्धा एक विचाराचं सरकार येणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि राज्यामध्ये महायुतीचं सरकार म्हणजे केंद्र आणि राज्यातलं एक विचाराचं सरकार आहे आणि त्यामुळे जी महाराष्ट्राला एक गती प्राप्त होऊ शकते ती गती प्राप्त होईल आणि महाराष्ट्र प्रगतशील व्हायला सुरुवात होईल. प्रत्येक क्षेत्रामध्ये महाराष्ट्र अव्वल होणं हे गरजेचं आहे. तिथल्या असणाऱ्या अनेक रोजगाराच्या तरुणांना संधी मिळणं हे गरजेचं आहे. हे सगळंच्या सगळं जर आपल्याला करून घ्यायचं असेल तर केंद्र आणि राज्यामध्ये एक विचाराचं सरकार असणं गरजेचं आहे. आणि म्हणून वीस तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा यांच्या नेतृत्वामध्ये या ज्या निवडणुका होत आहेत त्या निवडणुकीमध्ये महायुतीचे निवड जे जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने जिंकून दिलं तर आणि तरच महाराष्ट्र हा प्रगतशील होऊ शकतो. अन्यथा आपण गेली दोन वर्ष पाहिलंय, दोन वर्षामध्ये स्थगिती आणि सर्वच्या सर्व कामं बंद अशा प्रकारचे टीका टिप्पणी यांच्याशिवाय त्या दोन वर्षामध्ये काहीच झालं नाही. परंतु कामाकडे लक्ष देण्याचं काम हे महायुतीच्या सरकारने केलं आणि त्यामुळेच महाराष्ट्र आज उद्योगामध्ये एफ डी I आणण्यामध्ये एक नंबर झाला. प्रत्येक क्षेत्रामध्ये महाराष्ट्राची दिशा आता एक नंबरच्या दिशेने जायला सुरू झाली आहे आणि त्यासाठी ते टिकवणं हे प्रिय मतदारांचं काम आहे आणि म्हणून त्यांनी ते करावं आणि महायुतीचे सर्व उमेदवार ते प्रचंड बहुमताने जिंकून द्यावे ही विनंती. धन्यवाद.
आत्ताच आपण राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांच्याशी बातचीत केली आणि त्यांच्या मते केंद्रात आणि राज्यात महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी एक विचाराचं सरकार येणं गरजेचं आहे. मात्र असं असलं तरी नागरिक नेमकी कोणाला पसंती देतात, या निवडणुकीत कोण बाजी मारतंय हे येत्या तेवीस तारखेला समजणार आहे. कल्याण डोंबिवलीतील अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या MahaMTB फेसबुक पेजला आणि युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.